मित्रांनो, कसे आहात? मग विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या तासिकेमध्ये आपल्या शाळेसाठी, आपल्या वर्गासाठी काही वर्ग नियम केलेले होते, केले की नाही? मग आपण ते वर्ग नियम आपल्यासाठी तयार केलेले आहेत आणि त्यातला एक वर्ग नियम असा होता की वर्ग स्वच्छ ठेवावा, आहे की नाही? आणि जर वर्ग स्वच्छ ठेवला नाही अशा मुलांना तुम्ही काय शिक्षा कराल? तुम्ही काय शिक्षा कराल? जर संध्याने वर्गात कचरा केला, वर्ग घाण केला, तर तुम्ही काय शिक्षा द्याल? तुम्हाला मी 2 मिनिटाचा वेळ देतो किंवा 1 मिनिटाचा वेळ देतो, जास्त नाही, 1 मिनिटाचा वेळ देतो. तुम्ही आपसामध्ये चर्चा करा दोन दोन जणांमध्ये आणि ठरवा की त्याला आपण काय शिक्षा करायला पाहिजे. ठीक आहे, चर्चा करा. ठीक आहे, हळूहळू कचरा केला का आपण काय करायचं? ठीक आहे, चर्चा झाली? हा, झाली का चर्चा? खूप छान. मग मला सांगा, जर आपण वर्ग स्वच्छ ठेवला नाही, वर्ग नियम मोडला, तर तुम्ही त्याला काय शिक्षा द्याल? फिरून घ्या, जोरात जोरात बोलायचं.
जो वर्गात कचरा करेल त्याला 5 रुपये दंड.
5 रुपये दंड. शाबास. तू हा सांग.
वर्गात कचरा करणाऱ्या विद्यार्थीला कोणी मित्र बनवायचे नाही.
हा, जो कचरा करेल त्याला मित्र बनवायचा नाही. तुझं काय आहे
सर म्हणे
त्याच्याशी?
उठक बैठक काढायचे.
हा, उठक बैठक काढायला लावा म्हणतात आहे. हा
जो कचरा करेल तो साफ करेल असं करू विद्यार्थी.
हा, जो कचरा करेल त्याला साफ करायला लावायचं.
वर्गात ज्यांनी डबा खाल्ला तिच्या संग बसू नाही.
हा, वर्गात डबा खाणाऱ्यासोबत बसायचं नाही. तुझं काय विराट? हा, तुझं काय? तुझं सांग. हा, कोणी सांगा. भूमी, अजून सांगा.
वर्गात कचरा केले की त्याला कॅप्टन म्हणू नका सर.
हा, जो वर्ग कचरा करेल त्याला आपण कॅप्टन बनवायचं नाही. तर मग मला सांगा, आता तुम्ही जर वर्ग नियम केले स्वतःसाठी तर वर्ग घाण करायचा का?
नाही सर.
हा, आणि जो वर्ग नियम मोडेल त्याला आपण अशी शिक्षा द्यायची. शिक्षा कशी असायला पाहिजे? फार कडक नसली पाहिजे. त्याला मारायला पाहिजे का?
नाही सर.
नाही. त्याला अशी शिक्षा द्यायची की तो जबाबदारीने तो वर्ग नियम पार पाडेल. म्हणजे त्याला आपण पैशाचा दंड करू नये, त्याला आपण पैशाचा दंड करायचा नाही. हा, त्याला आपण कॅप्टन बनवायचं नाही.
बरोबर आहे? हा, त्याच्याशी आपण कट्टी करायची काही दिवसासाठी, आहे की नाही? आता तुम्ही संध्याकाळी जेव्हा घरी जाल की नाही, तेव्हा तुमच्या आई बाबांसोबत चर्चा करा आणि उद्या पुन्हा मला जर वर्ग नियम मोडणाऱ्या मुलाला आपण काय शिक्षा करायला पाहिजे हे उद्याच्या तासिकेला सांगायचं. ठीक आहे? चला, ठीक आहे, चला, ओके, ठीक आहे, thank you.